नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार 293वा. या पार्टमध्ये आपण जुलै 2025, जून नाही तर जुलै, लक्षात ठेवायचं आहे, जुलै 2025 या महिन्यातील महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसंच आपल्या टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपण हा व्हिडिओ अपलोड करत असतो. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. जागतिक लिंग समानता निर्देशांक 2025मध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय क 131व्या. तर जागतिक लिंग समानता निर्देशांक यामध्ये भारत हा 131व्या क्रमांकावर असून 2024 या वर्षी भारत हा 129व्या क्रमांकावर होता. कितव्या? 129व्या क्रमांकावर होता 2024मध्ये आणि आता 2025मध्ये भारत 131व्या स्थानावर पोहोचलेला आहे. जर आपण टॉप 4 देश पाहिले तर त्यामध्ये येतं आईसलँड, दुसरं येतं फिनलंड, तिसरं येतं नॉर्वे आणि चौथं येतं UK म्हणजेच युनायटेड किंगडम. असे महत्त्वाचे 4 देश आहेत टॉपमध्ये आणि आपला भारत आहे 131व्या स्थानावर. दुसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, जवळपास 5 ते 6 वेळा हा रिपीटेड प्रश्न आहे बघा. महाराष्ट्र राज्याचे नवे मुख्य सचिव खालीलपैकी कोण बनले आहेत? तर महाराष्ट्र राज्याचे नवे मुख्य सचिव पर्याय ब राजेश कुमार मीना. तर राजेश कुमार मीना हे महाराष्ट्र राज्याचे नवे मुख्य सचिव बनलेले आहेत. त्यांनी सुजाता सौनिक यांच्यानंतर हा पदभार स्वीकारलेला आहे. सुजाता सौनिक या महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती होणाऱ्या पहिल्या महिला असून त्या 2 दिवसापूर्वी निवृत्त झाल्या आणि त्यांच्या जागेवर आता राजेश कुमार मीना यांनी महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी शपथ घेतलेली आहे. ते कितवे असणार आहेत? तर बघा 46वे, लक्षात ठेवायचं आहे, 46वे आहेत ते. कितवे? 46वे. यांचा कार्यकाळ हा 2 महिन्यांसाठी असणार आहे बघा, 2 महिन्यांसाठी फक्त ते या पदावर राहणार आहेत. दिनेश कुमार वाघमारे कोण आहेत? महाराष्ट्र निवडणूक आयुक्त आहेत बघा. महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त कोण आहेत? दिनेश वाघमारे. आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश कोण आहेत? आलोक आराधे. हे देखील लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा तिसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. इथे 4-5 प्रश्न आपले कव्हर होणार आहेत. आता ते कसे तर आपण पाहूया. प्रश्न तिसरा आहे, the Officer of the Order of the Star of Ghana हा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? प्रश्न क्रमांक 1, याचं योग्य उत्तर असणार आहे आपलं पर्याय क, नरेंद्र मोदी. भारताचे पंतप्रधान हे नुकतंच घाना देशाच्या दौऱ्यावर असून त्यांना घाना देशाचा सर्वोच्च पुरस्कार the Officer of the Order of the Star of Ghana हा पुरस्कार नुकताच त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. कधी कधी प्रश्न विचारला जाईल, the Officer of the Order of Star of Ghana हा पुरस्कार कोणत्या देशाचा आहे? तर तो आहे घाना या देशाचा. कोणत्या? घाना देशाचा तो सर्वोच्च पुरस्कार आहे जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. आता नरेंद्र मोदी यांना मिळालेला घाना देशाचा पुरस्कार हा कितवा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे? तर तो आहे बघा 24वा. 24वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार त्यांचा असणार आहे. 23वा त्यांना मिळाला होता सायप्रस देशाचा, त्याचं नाव आहे बघा Grand Cross of the Order of Makarios 3. काय? Grand Cross of the Order of Makarios 3 हा बघा 23वा त्यांचा आंतरराष्ट्रीय पुरस्कार होता. 22वा होता श्रीलंकेचा मित्र विभूषण पुरस्कार, हा त्यांचा 22वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार होता. आणि आता 24वा ठरला आहे the Officer of the Order of the Star of Ghana हा त्यांचा 24वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे जो त्यांना मिळालेला आहे. लक्षात ठेवायचा आहे. 2014 जेव्हा ते पंतप्रधान बनले भारताचे, त्यानंतर त्यांचा हा 24वा, 2016ला पहिला त्यांना मिळाला होता. त्या 2016 ते 2025पर्यंत त्यांना आतापर्यंत 24 आंतरराष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत, जे वेगवेगळ्या देशांशी संबंधित. लक्षात ठेवायचं आहे. पहिला 2016 साली मिळाला होता, त्याचं नाव आहे बघा Order of Abdul Aziz Al Saud हा सौदी अरेबियाचा पुरस्कार असून त्यांना तो प्रथम मिळाला होता 2016 साली. कधी कधी प्रश्न विचारला जाईल, पंतप्रधान नरेंद्र मोदींना मिळणारा पहिला आंतरराष्ट्रीय पुरस्कार कोणत्या देशाचा आहे किंवा कोणता आहे? तर पहिला आहे सौदी अरेबिया देशाचा, ज्याचं नाव आहे Order of the Abdul Aziz Al Saud, जो 2016 साली त्यांना मिळाला होता. लक्षात ठेवायचा आहे. चौथा प्रश्न आहे, देशातील सर्वात लांब ॲनिमल ओव्हरपास कॉरिडॉर कोणत्या महामार्गावर बांधला आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, असे प्रश्न विचारले आहेत. याचं योग्य उत्तर असणार पर्याय ब, दिल्ली मुंबई राष्ट्रीय महामार्ग. तर दिल्ली मुंबई राष्ट्रीय महामार्गावर देशातील सर्वात लांब ॲनिमल ओव्हरपास कॉरिडॉर हा नुकतंच बांधण्यात आलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, दिल्ली मुंबई महामार्ग. तर या महामार्ग हा जो काही महामार्ग आहे बघा दिल्ली मुंबई, तर तो रणथंबोर व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोनमधून हा रस्ता जातो. हे महत्त्वाचं आहे, विचारलं जाऊ शकते.
रणथंबोर व्याघ्र प्रकल्प. कधी कधी विचारला जाईल प्रश्न, दिल्ली मुंबई महामार्ग कोणत्या व्याघ्र प्रकल्पातून जातो? तर तो रणथंबोर व्याघ्र प्रकल्प जे राजस्थानमध्ये आहे बघा, राजस्थान. रणथंबोर व्याघ्र प्रकल्प हे चर्चेत आले असून ते राजस्थानमध्ये आहे आणि या रणथंबोर व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोनमधून हा दिल्ली मुंबई महामार्ग जातो आणि या महामार्गावर देशातील सर्वात लांब ॲनिमल ओव्हरपास कॉरिडॉर हे बांधलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, हे बांधले कोणी आहे हा जो काही, तर ते भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण NHAI याने बांधले आहे बघा हे ॲनिमल ओव्हरपास कॉरिडॉर, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर या महामार्गाच्या 12 किलोमीटर लांबीवर, किती, हा जो काही दिल्ली मुंबई महामार्ग आहे बघा, तर या महामार्गाच्या 12 किलोमीटर लांबीवर हा असणार आहे ॲनिमल ओव्हरपास कॉरिडॉर, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ओव्हरपास किती आहेत? तर 5 आहेत. 5 ओव्हरपास आहेत. किती मीटरचे? तर 500 मीटरचे 5 ओव्हरपास आहेत या महामार्गावर. एक अंडरपास भुयारी रस्ता आहे जो 1.2 किलोमीटरचा असणार आहे बघा, अंडरपास भुयारी रस्ता. हे सर्व वन्यजीवांसाठी आहे बघा, ते लक्षात ठेवायचं आहे. तर वन्यजीवांसाठी भारतातील सर्वात लांब भुयारी मार्ग जो या महामार्गावर बांधण्यात आलेला आहे बघा, अंडरपास भुयारी रस्ता, तर हा एक असून 1.2 किलोमीटरचा एवढ्या लांबीचा आहे. प्रश्न इथे विचारला जाईल, 1.2 किलोमीटर लांबीचा वन्यजीवांसाठी भारतातील सर्वात लांब भुयारी मार्ग हा कोणत्या महामार्गावर बांधला? तर त्याचं उत्तर देखील असणार आहे दिल्ली मुंबई महामार्गावर, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर नुकतंच निलंबित करण्यात आलेल्या पेंतोंगतार्न शिनावात्रा कोणत्या देशाच्या पंतप्रधान आहेत? याचं योग्य उत्तर असणारे पर्याय ड थायलंड. तर थायलंड या देशाचे आहेत बघा पेंतोंगतार्न शिनावात्रा या पंतप्रधान आहेत आणि त्यांना नुकतंच निलंबित करण्यात आलेलं आहे. आता कारण काय? तर त्यांचा फोन कॉल लीक झाल्यामुळे. कशामुळे? तर फोन कॉल लीक झाल्यामुळे थायलंड देशाच्या न्यायालयाने बघा त्यांना निलंबित केलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, निलंबित केलेले आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, निलंबित झालेल्या पेंतोंगतार्न शिनवात्रा कोणत्या देशाच्या पंतप्रधान आहेत? तर थायलंड देशाच्या पंतप्रधान आहेत. सहावा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद किंवा समितीचे अध्यक्ष कोणता देश बनला आहे? तर आपल्या भारताचा दुश्मन पाकिस्तान. तर पाकिस्तान हा जो काही देश आहे बघा, तर तो संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा अध्यक्ष देश बनलेला आहे. शाहबाज शरीफ, आसिफ अली झरदारी राष्ट्रपती आहेत आणि शाहबाज शरीफ हे पाकिस्तानचे पंतप्रधान आहेत. इस्लामाबाद राजधानी आहे, इस्लामाबाद.
सातवा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, हॉलिवूड वॉक ऑफ फेममध्ये स्थान मिळवणारी पहिली भारतीय कोण ठरली आहे? तर हॉलिवूड वॉक ऑफ फेममध्ये स्थान मिळवणारी पहिली भारतीय ठरलेली आहे पर्याय क दीपिका पादुकोण. ही जी काही अभिनेत्री आहे बघा, तर ती हॉलिवूड वॉक ऑफ फेममध्ये स्थान मिळवणारी पहिली भारतीय ठरलेली आहे. आठवा प्रश्न आहे, 22व्या the Indian Film Festival of स्टुटगार्टमध्ये उत्कृष्ट लघुपटासाठी मयूर कुलकर्णीच्या कोणत्या लघुपटाला मानांकन मिळालेले आहे? आता इथे 4-5 प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. हे जे काही 22वे the Indian Film Festival of Stuttgart आहे बघा, तर ते आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? तर जर्मनी. जर्मनी देशामध्ये याचे आयोजन करण्यात आले होते आणि या फेस्टिवलमध्ये उत्कृष्ट लघुपटासाठी मयूर कुलकर्णीच्या कोणत्या लघुपटाला मानांकन मिळाले असा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर असणारे पर्याय ड स्वीट मून. स्वीट मून हे मयूर कुलकर्णी यांचे आहे बघा आणि या लघुपटाला नुकतंच मानांकन मिळालेले आहे. आयोजन करण्यात आले होते या फेस्टिवलचे जर्मनी या देशामध्ये. मयूर कुलकर्णी स्वीट मून लघुपट हे कोणत्या जिल्ह्याचे आहेत? आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील आहेत? तर ते कोल्हापूरचे आहेत बघा, कोल्हापूरचे आहेत मयूर कुलकर्णी आणि यांच्याच स्वीट मून या लघुपटाला 22व्या the Indian Film Festival of स्टुटगार्टमध्ये उत्कृष्ट लघुपटासाठी मानांकन मिळालेले आहे. नववा प्रश्न आहे, FIH women's pro league 2024-25चे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर पर्याय ब जर्मनी. जर्मनी या देशामध्ये FIH women's pro league 2024-25चे आयोजन हे करण्यात आले होते आणि त्यामध्ये पहिले स्थान कोणत्या देशाने मिळवले? तर नेदरलँड. नेदरलँड या देशाने यामध्ये पहिले स्थान मिळवलेले आहे. दहावा प्रश्न आहे, नवीन आलेला स्टॉप क्लॉक नियम कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर नवीन आलेला स्टॉप क्लॉक नियम हा पर्याय क क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. सध्या जय शाह ICCचे अध्यक्ष आहेत बघा, जय शाह, लक्षात ठेवायचं आहे, जय शाह हे सध्याचे ICCचे अध्यक्ष आहेत. BCCIचे अध्यक्ष कोण आहेत? राजीव शुक्ला. राजीव शुक्ला आहेत BCCIचे अध्यक्ष.
पुढचा 11वा प्रश्न आहे, कांगो आणि रवांडा यांच्यामध्ये कोणत्या ठिकाणी शांतता करार झाला आहे? तर कांगो आणि रवांडा यांच्यामध्ये पर्याय ड वॉशिंग्टन DC या ठिकाणी बघा शांतता करार झालेला आहे. 12वा प्रश्न आहे, भारताचे पहिले ग्रीन डेटा सेंटर कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर पर्याय अ गाझियाबाद. गाझियाबाद या ठिकाणी भारताचे पहिले ग्रीन डेटा सेंटर हे स्थापन करण्यात आलेले आहे. आता गाझियाबाद या ठिकाणी करण्यात आले, तर गाझियाबाद कोणत्या राज्यामध्ये आहे कमेंट करून सांगायचं आहे. 13वा प्रश्न आहे, निजामाबाद येथे राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन हे कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर पर्याय ब भारताचे गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते निजामाबाद या ठिकाणी राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन हे नुकतंच करण्यात आलेले. हळदीचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो महाराष्ट्रातील? तर सांगली. सांगलीला हळदीचा जिल्हा म्हणून बघा ओळखले जाते, प्रश्न विचारलेला आहे. 14वा प्रश्न आहे, राष्ट्रीय डॉक्टर दिवस भारतात कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर पर्याय ब 1 जुलैला भारतामध्ये राष्ट्रीय डॉक्टर दिवस हा साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न आहे, नुकतंच ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट हे कोणी सुरू केले आहे? तर Directorate of Revenue Intelligence याने सुरू केलेलं आहे ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट, लक्षात ठेवायचं आहे. 16वा प्रश्न आहे, भारतीय तटरक्षक दलाने कोणत्या ठिकाणी अदम्य जलद पेट्रोल नौका समाविष्ट केलेली आहे? तर पर्याय अ गोवा. गोवा या ठिकाणी भारतीय तटरक्षक दलाने अदम्य जलद पेट्रोल नौका ही नुकतंच समाविष्ट केलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा, तर त्यासाठी ते उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलला तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.